हाय मित्रांनो, नमस्कार. मी मयुरी. माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत मस्त असाल. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या मला, तर मला वडील आहेत का नाही आणि माझं गाव कोणतं? तर माझं गाव आहे रत्नागिरी, कोकणामध्ये. मी कोकण कोकणातली आहे. मी प्रॉपर कोकणामधली आहे बरं का. माझं गाव रत्नागिरी आहे. आणि खरं सांगायचं तर मला वडील नाही आहेत. माझे वडील आत्ता ऑफ होऊन मला वाटते काहीतरी अकरा बारा वर्ष झाली. अकरा वर्ष अकरा बारा वर्ष झाली ऑफ होऊन. जेव्हा माझा मोठा मुलगा पोटात राहिला ना, तेव्हा माझे वडील ऑफ झाले. म्हणजे आत्ता माझा आत्ता माझ्या मोठ्या मुलाला अकरा वर्ष चालू आहे. माझ्या वडिलांना बारा वर्ष झाली ऑफ होऊन. तर होय, वडील नसताना काय परत एका मुलीची काय अवस्था असते चांगलंच माहिती आहे.
Mamma,
आणि मी तुम्हाला सांगते मित्रांनो सगळ्यांना, मी माझ्या वडिलांना खूप म्हणजे खूप मिस करते. खूप म्हणजे खूप. त्यांचं माझ्या वडिलांचं माझ्यावरती खूप म्हणजे खूप जीव होतं.
Mamma, Mamma, Mamma.
भक्कम आधार. बाबाचं कुंपण असतं एक. काय बाळा, बापाचं कुंपण असतं आणि तेच आज आमच्यापासून हिरावून नेलं आहे.
Mamma,
पण जास्तीत जास्त त्रास होतो मला त्या गोष्टीचा बरं का. खूप म्हणजे खूप त्रास होतो.
Mamma.
माझ्या वडिलांना चार पाच वर्षापूर्वी नाही का अगोदर पूर्ण असं अर्धांगी गेलं तर चांगले होते माझे वडील. माझे वडील चांगले होते, पण जे आमच्या घरात आहे चुलत चुलती ती देवस्कीचं वगैरे त्यांचं भरपूर त्यांचं चालू आहे. तर बघवत नाही कुणाला माझ्या वडिला वडिलांचं आणि आमचं काय म्हणजे असं आमचं चालायचं. माझे वडील आम्ही सगळे सुखी संसार असायचा आमचा सगळ्यांचं, आमचं सुखी परिवार. तर कुणाला बघवत नव्हतं. कष्ट करून खात होते आम्ही, खात होतो चांगलं. पण आणि अचानकच माझ्या वडिलांना आमच्यापासून हिरावून नेलं. असं वाटलं पण नव्हतं की नाही का एवढ्या लवकर आम्हाला सोडून जातील म्हणून. त्यावेळेस माझं लग्न झालं, मी पुण्याला होते. छोटी बहीण माझ्याकडं असायची, आम्ही पुण्याला होतो. आणि मध्येच आलं होतं नाही, मला आईचा फोन आला की असं असं वडिलांची तब्येत बिघडली, अचानकच बोलती वगैरे बंद झाली त्यांची. पण आम्हाला काय खरं वाटत नव्हतं.
अगदी सापच बोलती बंदी झाली त्यांची नाही का, स्मरण त्यांची स्मरणशक्तीच गेलेली निघून. ते म्हणजे ते आम्हाला ओळखतच नव्हते. मग आम्ही बसलो रात्रीचं बसलो आणि मग माझी बहीण आणि मी आलो. डॉक्टर वगैरे केले, भरपूर डॉक्टर केले, घरी नेऊन डॉक्टर केले होते. मी दररोज यायची इकडं चिपळूणमध्ये आणि दररोज मी त्यांना औषधं, गोळ्या, इंजेक्शनं नेत होती. आणि मला एक मेडिकलवाला, ते मेडिकलवाल्यांच्या औषध न्यायचे होते, मेडिकलवाल्यांना काय माहिती असेल ना, पण ते मेडिकलवाले मला बोलले हे ह्या पेशंटसाठी औषधं वगैरे हे नेता येत होते, ते पेशंट कसे आहेत, तर म्हटलं हाय. आणि एकादशी होती, एकादशीच्या वेळेस माझ्या वडिलांना मी आंघोळ वगैरे घातली त्या दिवशी. आणि आम्ही मी निघाले, म्हणजे नाही का ज्यूस वगैरे पिले वगैरे ते. आणि मग मी माझ्या बहिणीला म्हटलं मला जॉबला जायचं होतं, कंपनीतनं फोन येत होता म्हणून मी गेले. सकाळी रात्री गेले आणि सकाळी मी कंपनीमध्ये गेले, कंपनीत गेले. आणि रात्री मला अचानक एक वाजता माझ्या बहिणीचा फोन गेला आला. रात्री अचानक आला की की असं असं म्हणजे झालं म्हणून. मग एका दिवसासाठी मला वडील सा भेटले नाहीत. मला फोन आला असं असं की माझे वडील ऑफ झाले म्हणून. तर मी आले, आम्ही आलो रात्री म्हणजे आम्हाला गाडीच भेटेना त्या दिवशी. मी सकाळपर्यंत वाट बघ, सकाळी सातशे एक गाडी भेटली. दुपारी एक वाजता नाही काही ते आली, एक वाजता आली गाडी. तोपर्यंत रात्री एक वाजता ऑफ झालेले. मग सगळेजण आले होते, तर मीच नव्हते आले. मग मी आल्यानंतर सगळ्यांची रडारड वगैरे चालू होती. आणि मग त्या दिवशी एक वाजता नेलं त्यांनी. मी मला कसं कंपनीमध्ये होते कार्यासाठी पण थांबले नाही बाराव्या दिवशीपर्यंत. मी बाराव्या दिवसासाठी परत आले मग. आणि माझा भाऊ पण भरपूर रडत होता बरं का एक साईडला. तो पण छोटाच, म्हणजे असं एवढा त्याचं वय नव्हतं, तो पण भरपूर रडत होता. त्याचं म्हणणं होतं की ताई तू मला इथं ठेवू नको, मी मोठी आहे सगळ्यात, की ताई आम्हाला तू इथं ठेवू नको, आम्ही इथं राहणार नाही. माझ्या आईला, बहिणीला वगैरे सगळ्या भावंडांना घेऊन तू आम्हाला घेऊन पुण्याला चल. म्हणून माझ्या वडिलांचं माझ्या वडिलांचं बारावा दिवस वगैरे झालं आणि मग मी त्यांना सगळ्यांना घेऊन पुण्याला आले निघून. रूम होता माझा, त्याच रूममध्ये आम्ही राहत होतो. मी प्रेग्नंट होते आणि नंतर प्रेग्नंट रा हां नंतर राहिले प्रेग्नंट. माझे वडील ऑफ झाल्यानंतर मी त्यांना सगळ्यांना घेऊन आले होते पुण्याला. मग मग थोड्या दिवसासाठी जमिनीच्या कामासाठी आई फक्त आली गावी परत आणि आम्ही होतो पुण्याला. मग सगळेजण भावाला जॉब लावला, बहिणीला वगैरे जॉबला लावलं वगैरे.
पण जिवंत असताना सारखे म्हणायचे मला, सारखे म्हणायचे माझी मोठी मुलगी नाही, माझा मोठा मुलगा आहे म्हणून. आणि सगळ्या मनातल्या गोष्टी नाही का माझ्याजवळ शेअर करायचे. एवढे म्हणजे एवढे एवढा जीव लावत. लग्नाच्या वेळेस पण माझ्या इकडचे सासरचे लोकं बोलत होते की नाही का असं साध्या पद्धतीत लग्न करायचं, तिकडे परशुरामला नेऊन एकामेकाला हार घालून लग्न करायचं. पण माझे वडील बोलले की माझ्या मुलीने एवढं कष्ट केलेत, म्हणजे जेव्हापासून तिला समजतं तेव्हापासून ते कष्टच करते, तर परत काय मला तिला असं कष्ट करताना बघायचं नाही, काय नाही. माझ्या व मी स्वतः गहाण राहीन, पण माझ्या मुलीसाठी माझ्या मुलीचं लग्न मी धूमधडाक्यात करीन. कोण बोलू शकतो एवढं मित्रांनो सांगा? फक्त एक वडीलच बोलू शकतो, फक्त एक वडील बोलू शकतो. एवढं त्याच्यामध्ये ताकद असते वडिलांमध्ये. म्हणलं आहे ना, बाप तो बाप असतो शेवटीला. पण नाही, साध्या पद्धतीने लग्न केले, त्याने कर्ज काढला आणि माझं लग्न धूमधडाक्यात लावून दिला. चांगलं लग्न लावून दिलं की माझं माझ्या घरात पहिलाच लग्न आहे, तर चांगलं लग्न व्हायला पाहिजे माझ्या मुलीचं, असं त्यांची एक इच्छा होती माझ्या वडिलांची. पण एक गोष्ट मेन म्हणजे कसं झालं, वडिलांना वाटत होतं चांगलं नाही का, पण सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या नाही की माझ म्हणून माझ्या मिस्टरांचे वय किती आहे काय आहे हे त्यांनी बघितलं नव्हतं. माझे मिस्टर आहेत माझ्यापेक्षा थोडे वयस्कर आहेत. आणि आज काही जरा झालं ना तरी मला माझ्या वडिलांची सतत आठवण येते, सतत. की मला असं वाटतं की माझे वडील असावे. आणि आज माझ्या वडिलांच्या माघारी पण माझ्या भावाने खूप काय केलं आहे, गाड्या घेतल्या, घर बांधला, सगळं काय करतो आहे. देवाचं आमच्या इकडं कोकणात गणपती असतात, गणपतीचा सण वगैरे आपण मंडळाचा गणपती तीन तीन चार चार हजारांचा आणतो, तर माझा भाऊ एकटा आणतो तीन चार हजाराचा गणपती घरी. आणि खूप छान असतं, कार्यक्रम वगैरे करत असतो तो घरी पण. तर आम्हाला मला वाट मला तर वाटतं हे सगळं बघण्यासाठी की ते असायला पाहिजे होते की आज, कारण की तेव्हा कसं ते कष्ट करत होते पण खाणारे भरपूर होते आणि कमवणारे एकटे होते, त्यामुळं काहीच होत नव्हतं त्यांच्याने. आज कसा तो एकटा मुलगा कमवते, पण आज त्या त्या मुलाचं त्या मुलाने जे काय केलं आहे ते बघण्यासाठी ते जिवंत पाहिजे होते की माझ्या मुलाने. एक इच्छा असते आईवडिलांची, आज मी पण आई आहे, मला पण वाटतं मला पण वाटतं जसं आम्हाला मला तर वाटतं की माझ्या वडिलांनी जे काय माझ्या भावाने केलं आहे ते बघायसाठी राहायला पाहिजे होतं, त्यांना किती आनंद झाला असता.
पण खूप लवकर, खूप लवकर म्हणजे खूप लवकर. मी मोठी आहे म्हणल्यावर विचार करा, माझे वडील किती कमी वयात गेले असतील निघून. खूप लवकर आमचे वडील आम्हाला सोडून गेले. याचं दुःख जास्त होते. खूप खूप असं कधी कधी मला खूप एकटं एकटं वाटतं मला वडिला वडिलांची आठवण आल्यावरती. त्यांनी बोललेले शब्द, एक मुलीचं आणि बापाचं प्रेम वेगळंच असतं, मुलीचं बापावरचं प्रेम आणि बापाचं मुलीवरचं प्रेम हे वेगळंच असतं. हे सगळ्याच बापांना जमत नसतं करायला. काय काय लय कठोर मनाचे असतात, मी समोर डोळ्याने बघितले माझ्या.